खामगाव तालुक्यातील धापटी येथील निसर्गरम्य वातावरणात असलेल्या साधक आश्रम परिसरातील गौरक्षण संस्थेला रेड न्यूज चॅनल महिला पत्रकार टीम सदस्यांनी भेट देऊन परिसराची पाहणी केली असता गौरक्षण संस्था चालकाचे केले कौतुक. रेड न्यूज चॅनल खामगाव तालुका विशेष महिला प्रतिनिधी रंजना चव्हाण यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार खामगाव बुलढाणा मार्गावरील गोंधणापूर जवळ असलेल्या धापटी या लहानशा गावात आडोशाला असलेल्या निसर्गरम्य वातावरणातील साधक आश्रम परिसरात सुधाकर भाऊ ढगे व त्यांच्या गौभक्त सहकारी बांधवाच्या सहकार्याने उभारलेल्या गौरक्षण संस्थेला रेड न्यूज चॅनल खामगाव तालुक्यातील महिला पत्रकारांच्या टीममधील रत्नाताई डिक्कर, रंजनाताई चव्हाण व किरणताई लंगोटे यांनी भेट देऊन परिसरातील व्यवस्थेची पाहणी केली व गौरक्षण संस्था संस्थापकांचे कौतुक केले. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला एक विशेष स्थान दिले आहे. असे म्हणतात की गाईच्या बोटामध्ये 36 कोटी देवी देवतांचा वास असतो. धापटी येथे गीर जातीच्या अनेक गायी असून या ठिकाणी गायींच्या चाऱ्याची भरपूर प्रमाणात उपलब्धता करून ठेवण्यात आलेली आहे. याचप्रमाणे परिसर स्वच्छ ठेवण्यात येतो. या गौरक्षण संस्थेमध्ये गायीच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. गायींना कोणत्याही प्रकारची रोगराई किंवा जीवघेणे आजार होऊ नये याबाबत विशेष अशी दक्षतासुद्धा घेण्यात येत असल्याची माहिती यावेळी सुधाकर भाऊ ढगे यांनी महिला पत्रकार यांना दिली. विशेष म्हणजे याच ठिकाणी सुधाकर भाऊंना घोडा देखील पाळलेला आहे. निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे ते परिसराची स्वच्छता, नीटनेटकेपणा पाहून रेड न्यूज चॅनलच्या विशेष जिल्हा महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव तालुका विशेष महिला प्रतिनिधी रंजनाताई चव्हाण, खामगाव ग्रामीण विशेष महिला प्रतिनिधी किरणताई लंगोटे यांनी सुधाकर भाऊ ढगे व त्यांच्या संपूर्ण सहकारी यांचे कौतुक करून आभार मानले. रेड न्यूज चॅनलसाठी रंजना चव्हाण, रत्नाताई डिक्कर, किरणताई लंगोटे, खामगाव.